सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. तर एक भाजी आपण ती अशी अचानक बनवत असतो, पण चवीला ती अतिशय सुंदर होते. तर त्यासाठी शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक कट करून घेऊया. कढीपत्ता, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये हिरवी मिरची घालायची. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. लसूण घालूया आणि त्यासोबतच शेंगदाणेही घालायचे. तर हे सर्व जिन्नस एकसारखं हलवत छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे जेवढं छान असं परतून घेऊ तेवढी भाजी चविष्ट होते. तर गॅस बंद करून हे सर्व जिन्नस थंड करून घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात तेही कमेंट करून सांगा. तर काढून घेतलं. तर ही भाजी आपण काहीही ठरवलेलं नसताना अचानक अशी बनवतो, पण ही झटपट होणारी भाजी चवीला अतिशय भन्नाट होते, चवीला खूप अशी छान होते. दोन ते तीन चमचे पाणी घालून बारीक वाटण करून घेऊया. एक मोठी पळी तेल गरम केलं की त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरं मोहरी छान असं फुललं की कांदा घालूया आणि कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कढीपत्ता घालायचा आणि सर्व जिन्नस एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी बनवताना जास्त वेळही लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होते. चिमूटभर हिंग घालूया आणि हळदही घालायची. छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे ते घालूया.
तर थोडीशी कोथिंबीर घातली. तर फोडणी किती छान अशी परतून झाली. त्यानंतर त्यामध्ये वाटण घातलं. मिक्सरचं भांडंही धुवून घालायचं. तर ही भाजी जास्त सैलसर न बनवता थोडीशी अशी दाटसर म्हणजेच घट्ट बनवायची आहे. तर चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि गॅस एकदम स्लो करायचा. मंद आचेवर पाच मिनटं भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. तर ही झटपट होणारी. तर या भाजीला शेंगदाण्याचं पिठलं असेही म्हणतात. तर मस्त अशी भन्नाट चवीची भाजी बनवून तयार झाली. माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.